महाविकास आघाडीच्या जिल्हा सभेमध्ये मी आमच्या बिरसा फायटर संघटनेची रोखठोक व स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. आमची काँग्रेस पक्षाला बिलकुल विरोध नाही, परंतु आमचा विरोध निष्क्रिय काँग्रेसचे आमदार के.सी. पाडवी यांना आहे. कारण त्यांनी आपल्या 35 वर्षाच्या कालावधीमध्ये त्या माणसांनी स्वतःच्या गावाचा रस्ता ते करू शकले नाही. ते काय जिल्ह्याचा विकास करतील, ते काय जिल्ह्याचे खड्डे बुजवतील? त्यांना फक्त आपलाच मुलगा खासदार व्हायला पाहिजे, आपल्याच घरातले लोक आमदार व्हायला पाहिजे, मुलगा, पत्नी, मुलगी, भाऊ हेच आमदार खासदार व्हायला पाहिजे, अशी मानसिकता ठेवणारे हे नुसतं काँग्रेस पक्षामध्येच नेते नाही आहेत, तर भाजप पक्षामध्ये सुद्धा असे हे नेते आहे. तुम्ही आता बघत असाल की भाजपच्या खासदार हिना गावित आहेत, त्यांचे वडील स्वतः मंत्री आहेत, आमदार आहेत. नंतर विजयकुमार गावित यांची जी दुसरी मुलगी आहे सुप्रिया गावित, ह्या जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत. म्हणजेच एकाच घरातले मंत्री, आमदार, खासदार हे एकाच घरात सत्ता मिळवून बसतात. आणि मग अशा स्थितीत कार्यकर्त्यांनी करायचं काय? कार्यकर्त्यांनी नुसतं यांच्या सतरंजाच उचलायच्या का? यांच्या पाठीमागेच फिरायचं का? म्हणून अशा घराणेशाही चालवणाऱ्या नेत्यांपासून आता कार्यकर्त्यांनीसुद्धा सावध व्हायला पाहिजे. ज्या काँग्रेस पक्षाने म्हणजेच महाविकास आघाडीने जो व्यक्ती उमेदवार म्हणून घोषित केलेला आहे, त्या व्यक्तीला त्या गावातले लोकसुद्धा ओळखत नाहीत, काँग्रेस कार्यकर्ते ओळखत नाहीत. काँग्रेस कार्यकर्ते सवाल करत आहेत की हा गोवाल पाडवी कोण आहे, कुठे राहतो, काय करतो, याचं सामाजिक कार्य काय आहे, याने समाजासाठी काय केलेलं आहे, असे उलटसुलट प्रश्न काँग्रेसचेच कार्यकर्ते जर विचारत असतील तर यांना मतं तरी कशी मिळतील? हा काँग्रेसतर्फे अशक्त उमेदवार जाहीर केल्यानंतर आम्ही 100% जितू, आमची जीत पक्की आहे, असं भाजपच्या गटाकडनं, महायुतीच्या गटाकडनं विजयाचा जल्लोष करण्यात आला, तसा दावा ठोकण्यात आला. परंतु जनतेसमोर नुसतं काँग्रेस व BJPचा आमदारच हे दोन पर्याय नाही आहेत, तर तुमच्याकडे, जनतेकडे तिसरा पर्यायसुद्धा आहे, तो बिरसा फायटरच्या रूपाने आहे आणि या तिसरा पर्यायाला लोक पसंत करत आहेत. हे जे घराणेशाही चालवणारे भाजप काँग्रेसचे नेते आहेत, यांना फक्त आपल्या घरातलाच मुलगा खासदार आमदार व्हायला पाहिजे या उद्देशाने हे निवडणूक लढवत आहेत. परंतु आम्ही नंदुरबार लोकसभा क्षेत्रामध्ये भ्रष्टाचारमुक्त व्हायला पाहिजे, त्याच्यानंतर खड्डेमुक्त आम्ही रस्ते करणार आहोत, रोजगार उपलब्ध करणार आहोत, स्थलांतर रोखणार आहोत, वाचनालये बांधणार आहोत, आदिवासी क्रांतिकारकांची स्मारके बांधणार आहोत, 100% वनदावे मंजूर करणार आहोत. असे जनतेच्या मनातले प्रश्न डोळ्यासमोर ठेवून आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. आणि आमच्या बिरसा फायटरच्या उमेदवाराला 26 ग्रामपंचायती, त्याचबरोबर संस्था, संघटना अशा 50 संघटना आपल्याला त्या पाठिंबा देत आहे आणि दिवसेंदिवस गावोच्या गावी आपल्याला पाठिंबा देत आहेत. या जनतेच्या विश्वासावरती, जनतेच्या जोरावरती आम्ही नक्कीच ही निवडणूक जिंकू. येणारा जो खासदार असेल नंदुरबार लोकसभा क्षेत्राचा, तो काँग्रेसचाही नसेल, भाजपचाही नसेल, तर तो बिरसा फायटरचा खासदार असेल असा आम्हाला विश्वास आहे. तो मतदारांचा खासदार असेल, आपल्या समाजाचा खासदार असेल असा आम्हाला विश्वास आहे. आणि त्याचबरोबर मला हे म्हणायचं आहे, माझी आजी मरून गेली, मरेपर्यंत ती काँग्रेसला मतदान करत होती, कारण की त्यावेळेस स्वर्गीय इंदिरा गांधी, राहुल गांधी यांनी आदिवासींसाठी केलेल्या चांगल्या कामांमुळे, चांगल्या कामांवरती आमच्या लोकांचा विश्वास होता. आमच्या घराण्यातले लोक डोळे मिटून काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान करत होते. परंतु आताचे नेते साधे रस्ते करत नाही 40 वर्षात, मग ते काय आमचा विकास करतील? हे तर नुसतं घराणेशाही चालवून राहिले. म्हणून ही घराणेशाही या जिल्ह्यामधनं हद्दपार झाली पाहिजे. प्रत्येक पक्षामध्ये घराणेशाही सुरू आहे. मला तर हे म्हणायचं आहे की काँग्रेसने ज्या गोवाल पाडवी नावाच्या उमेदवाराला घोषित केलेला आहे, तो अशक्त उमेदवार आहे, तो निवडणूक हारायला पाहिजे, जिंकायलाच नको पाहिजे, म्हणून त्यांनी हा उमेदवार घोषित केलेला आहे. आमच्या या निवडणुकीमध्ये, स्पर्धेमध्ये काँग्रेस पक्षाचा उमेदवार शर्यतीत नाही, तो झिरो आहे. आमची जी लढत आहे ती भाजपच्या उमेदवारासोबत आहे, त्यांच्या विरोधात आहे. आमची फाईट ही भाजप उमेदवाराविरुद्धच होणार आहे. तेव्हा या पक्षांमध्ये जी वाढत चालणारी घराणेशाही आहे ती कायमची बंद करण्यासाठी तुम्ही मला व माझ्या बिरसा फायटर्स टीमला आणि जे जे मला सपोर्ट करत आहेत त्यांना सपोर्ट करा. नक्कीच परिवर्तन होईल, घराणेशाही नंदुरबार जिल्ह्यातून संपेल ही मला खात्री आहे. जय बिरसा, जय आदिवासी.